हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तर यावर्षी 2025 मध्ये श्रावण महिन्याची सुरुवात ही 25 जुलैला शुक्रवारपासून होत आहे. श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रतवैकल्य, सण, पूजाविधी या सगळ्या गोष्टी आल्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसेच या पवित्र महिन्यामध्ये तुमच्याकडे कोणी कितीही मागू द्या, तर या ज्या 3 वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर या वस्तू चुकूनही श्रावण महिन्यामध्ये कोणालाही देऊ नका, नाहीतर गरिबी, दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकट या सगळ्या गोष्टी घरामध्ये यायला सुरुवात होते. तर आता अशा कोणत्या 3 वस्तू आपल्याला चुकूनही कोणालाही द्यायच्या नाही, तसेच श्रावण महिन्यामध्ये कोणते महत्त्वाचे नियम पाळावेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पैसे कमवण्यासाठी आपण भरपूर कष्ट, मेहनत घेत असतो आणि खूप लोक कष्टातूनच वर आलेले असतात, त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण कधी कधी काय होतं की आपणच काही माहितीच्या अभावी आपल्याकडनं काही चुका होऊन जातात आणि मग आपण दुसऱ्यांना दोष देतो की हिचीच नजर लागली असेल किंवा हिलाच माझं चांगलं सहन होत नाही. तर बघा, या पण गोष्टी असतातच, पण लोकांची नजर सुद्धा लागतेच, पण कधी कधी आपल्याकडनं सुद्धा काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्या हातूनच होत असतात. बरेच लोक सूर्यास्तानंतर बघा 6:30-7 वाजल्यानंतर काहीतरी वस्तू मागायला येतात, तर एक मदत म्हणून आपण त्यांना देत असतो. पण पहा, श्रावण हा महिना अतिशय पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये अशा चुका होऊन देणं टाळायचं आहे. चुकूनही काही वस्तू ज्या तुम्हाला मी सांगणार आहे तर या वस्तू तुम्ही कोणालाही देऊ नका. या वस्तू जर तुम्ही दिल्या तर तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यांना देत आहे. तुमचं जे नशीब चांगलं आहे तर ते तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यांच्या हातामध्ये देत आहात असा याचा अर्थ होतो. आणि बघा, हा महिना जो आहे ना तर जेवढा आपण म्हणतो ना की श्रावण महिना किंवा श्रावण महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये जेवढं तुम्ही पुण्यकर्म कराल तेवढं तुम्हाला त्याचं दुप्पट पटीने फळ हे मिळत असतं. इच्छित फळ आपल्याला मिळवून घेता येतं. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये जर आपण काही चुका केल्या तर त्याचं वाईट फळ सुद्धा तुम्हाला भोगावं लागेल. कुठल्या वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही श्रावण महिन्यामध्ये द्यायच्या नाहीत, तर पहा, यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू आहे ती म्हणजे भगवान शिवांचं म्हणजेच भोलेनाथांचे पूजा सामग्रीचं सामान.
आपण या श्रावण महिन्यामध्ये सोमवारी महादेवांची पूजा करत असतो, व्रत करत असतो आणि पूजेचं काही सामान म्हटलं की अगं माझ्याकडे हा ग्रंथ नाहीये तर तो वाचायला दे. आपले ग्रंथ सुद्धा जे आहेत तर ते स्वतःची एक प्रॉपर्टी असते, तर ते कधीच कोणाला तुम्ही वाचायला देऊ नका, कारण ग्रंथ जो आहे तर तो देवास्वरूप असतो आणि आपण आपले देव कोणाला या श्रावण महिन्यामध्ये देऊ नका. तसेच आपल्याकडे पूजा सामग्रीचं काही साहित्य असेल, काही सामान असेल तर ते सुद्धा कोणालाही तुम्ही देऊ नका. भलेही पहा आपल्याला वाईट वाटेल की कोणी मदतीला आलं आणि आपण ते देत नाही, मदत करणं हे सुद्धा एक सर्वश्रेष्ठ गुणधर्म असतो, ते सुद्धा एक चांगली गोष्ट आहे दान करणं, पण त्या गोष्टीला सुद्धा एक लिमिट असलं पाहिजे किंवा लिमिटमध्ये आपण एखाद्या गोष्टीची मदत केली पाहिजे. दान पण कुठल्या गोष्टीचं करावं हे आपल्याला कळायलाच पाहिजे आणि आपण मागताना सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही पण या गोष्टी कोणाकडे मागायला जाऊ नका, मात्र तुम्ही नवीन ग्रंथ हा घेऊन तो दान करू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये दूध, दुधाचे पदार्थ, त्यासोबतच तेल, तूप, हळद या लक्ष्मीच्या ज्या वस्तू आहेत तर त्या सुद्धा लक्ष्मीचं प्रतीक आहे, लक्ष्मीकारक आहे. तसेच लवंग, हिरवी वेलची आपण ज्यांना देवास्वरूप मानत असतो, त्यानंतर धणे या वस्तू सुद्धा तुम्ही कधीही संध्याकाळी कोणालाही देऊ नका. संपूर्ण महिन्यामध्ये तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या कोणालाही द्यायच्या नाहीयेत. आपल्या घरातील सुख समृद्धी त्यामुळे निघून जाते आणि आपण माता लक्ष्मी स्वरूप या गोष्टी आपल्या घरामध्ये असायला हव्यात, पण गोष्टी या सर्व महिन्यामध्ये चुकूनही आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीयेत. तर या वस्तूंपैकी एखादी वस्तू जर तुमच्याकडे कोणी मागायला आलं तर त्यांना तुम्हाला व्यवस्थितपणे सांगायचं आहे की मी असं असं ऐकलेलं आहे की श्रावण महिन्यामध्ये या वस्तू कोणालाही देऊ नये म्हणून तुम्हाला मी त्या देत नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तुमचं घड्याळ. आता घड्याळ जे आहे तर ते इमर्जन्सी शक्यतो कोणी मागत नाही, पण समजा एक्झामला जायचं आहे किंवा सापडतच नाही किंवा तुझ्याकडे घड्याळ आहे का 5 मिनिटासाठी मला पाहिजे आहे, तर अशा स्थितीमध्ये जर तुमच्याकडे कोणी घड्याळ मागत असेल तर हे घड्याळ तुम्ही अजिबात कोणालाही देऊ नका. आपल्या आयुष्यामध्ये बघा वेळेला खूप महत्व आहे आणि आपल्यावर खूप चांगली वेळ आलेली आहे आणि आपल्या आयुष्य जे आहे तर ते घड्याळाच्या काट्यांवर चालू असतं. त्यामुळे आपल्या घरातलं घड्याळ जे आहे तर ते कधीही कोणालाही देऊ नये किंवा आपलं स्वतःचं घड्याळ असेल तर ते सुद्धा कोणालाही देऊ नये. आणि बघा मी तुम्हाला नेहमी सांगत असते की बंद पडलेलं घड्याळ हे घरामध्ये ठेवणं सुद्धा चुकीचं आहे, वर्षानुवर्ष ते तसंच ठेवणं हे सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा की आपलं घड्याळ इतरांना देऊ नये आणि बंद घड्याळ हे घरामध्ये ठेवू नये, ते लगेचच दुरुस्त करून आणावं. कारण वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की बंद पडलेलं घड्याळ जर आपण आपल्या घरात ठेवलं तर आपल्या घराची प्रगतीही थांबत असते. आणि म्हणूनच एक महत्वाचा नियम तुम्ही आवर्जून पाळा. तर या सर्व गोष्टी अगदी छोट्या छोट्या आहेत, पण या गोष्टींचा परिणाम मात्र आपल्या आयुष्यावरती आवर्जून होत असतो. आपल्या वास्तूमधली प्रत्येक वस्तू जी आहे ना तर तिच्यामध्ये तिची स्वतःची सकारात्मकता म्हणजे पॉझिटिव्हिटी असते आणि नकारात्मक ऊर्जा म्हणजे निगेटिव्हिटी सुद्धा असते आणि त्याचा कुठे ना कुठे परिणाम हा आपल्यावरती होत असतो. भलेही या वस्तू निर्जीव असतात पण आपल्या आयुष्यावरती त्या खूप परिणाम करत असतात.
यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे भगवान महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र जे आहे तर ते आपण वापरतो. तर महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र वापरलं जातं, तर आपले पांढरे वस्त्र कोणालाही द्यायचं नाही. त्यामुळे कोणाच्याही म्हणजे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, मतभेद होतात. त्याचबरोबर आपले वस्त्र तुम्ही दान करू शकता, पण पहा कोणाला तरी आपली वस्तू थोड्याच वेळासाठी दान देणं वेगळं आणि दान करणं हे वेगळं, तर या दोन्ही गोष्टींमध्ये खूप जास्त फरक आहे. तर तुम्ही पांढऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही कोणालाही दान जे आहे तर ते करू शकता. म्हणजेच तुम्ही विकत घेतलेलं आहे किंवा तुम्ही एखादी वस्तू तुमच्याकडे आहे, कपडे तुम्हाला वापरायची इच्छा नाही तर मग ते धुवून तुम्ही स्वच्छ करून एखाद्याला किंवा दुसऱ्यांना देऊ शकता. पण आपण वापरलेल्या गोष्टी किंवा रोज वापरातल्या गोष्टी वस्तू ज्या आहेत तर त्या थोड्या वेळासाठी कोणाला तरी दान देणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. नवीन वस्तू घेऊन तुम्ही हे कोणालाही दान म्हणून नक्कीच देऊ शकता. तर असे पांढरे वस्त्र जे आहे तर ते कोणालाही तुम्हाला चुकूनही द्यायचं नाहीये. यानंतर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही काळे कपडे दान करू नका, तुमच्यासोबत काहीतरी अघटित घटना ही घडू शकते. काळे वस्त्र महादेवांना कुठल्याही देवतांना चालत नाही आणि श्रावणामध्ये तर काळे कपडे चुकून सुद्धा दान करू नये, त्याचबरोबर घालू सुद्धा नयेत. यानंतर महत्वाचं म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया किंवा पुरुष हे करतात आणि ते म्हणजे कोणालाही पैसे उधार देऊ नका, तुम्ही कोणाकडून पैसे मागू नका. यामुळे आता तुम्ही उधार मागाल पण संपूर्ण आयुष्यभर उधारीमध्येच जाईल, म्हणून लक्षात ठेवा की हा पवित्र महिना आहे. जे तुमच्याकडे जेवढं आहे त्यामध्येच ऍडजस्ट करा, पण कोणाकडे काहीही मागायला जाऊ नका आणि कोणालाही उधार पैसे देऊ नका, कारण हा पवित्र महिना आहे. आपल्याकडची लक्ष्मी आपण दुसऱ्यांकडे देतोय हे अगदी चुकीचं आहे. म्हणून या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला पवित्र गोष्टीच करायच्या आहेत, आपल्याकडनं चुका होऊ द्यायच्या नाहीत. यानंतर पहा, श्रावण महिन्यामध्ये तुमच्या दारावर एखादी गाय आली किंवा बैल आला किंवा इतर कुठलाही प्राणी आला तर त्याला तसंच हात लावू नका, तर त्याला चारा किंवा चपाती आवर्जून खायला द्या. तसेच या श्रावण महिन्यामध्ये सूर्यास्तानंतर किंवा सूर्यास्ताच्या वेळी तुमच्याकडे जर एखादा व्यक्ती कांदा आणि लसूण मागायला आली तर ती तुम्हाला अजिबात द्यायची नाहीये. त्यामुळे आपल्या घरामध्ये अडचणी, दोष निर्माण होतात आणि माता लक्ष्मी क्रोधित होऊन आपलं घर सोडून जात असते. तर या ज्या काही वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर या आपल्याला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही कोणालाही द्यायच्या नाहीत आणि काही नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत तर त्या नियमांचं पालन सुद्धा तुम्हाला आवर्जून करायचं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.